बघा किती खेकडी भेटल्यात. रात्रीचे दोन वाजलेत आता. तर बघा मोर आहे, मोर मोर दिसतोय कुठे बघ, लांडोर आहे, लांडोर आहे. मोर आली समोर आला.
नमस्कार मंडळी, कोकणी ड्रायव्हर दीपेश या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सेटअप वगैरे केलं आहे बघा इकडे खेकड्यांना जायची. तर संध्याकाळी चालू आहे गावाला आणि आता जातोय खेकड्यांना. जेवण वगैरे मस्त वगैरे झालं आहे आणि खेकड्यांना जायचं आपल्याला. इकडे पियूष आलाय समोर, इकडे मम्मी आणि इकडे पप्पा. बरेच दिवसांनी दिसत असतील, मे महिन्यापासून पहिल्यांदाच. तर पियुषने पण बॅटरी लावलं नाही, दोन बॅटरी आणल्यात मुंबईवरून. तर आपल्याला जायचं आहे, गाडी घेऊन थोडं रस्त्यापर्यंत जाऊया, त्याच्यानंतर तिकडे आपण नदीत उतरू. एक छत्री, कोयती, बारकी घे ना कोयती.
जाऊया. शिकारीसारखे बॅटरी लावलेले आहेत मस्तपैकी. आणि इथून आपल्याला खालती जायचं आहे. हा इथे पण नंतर जाऊया, इथे इथे आता नाही जायचं ना, नंतर जाऊया.
हम्म.
इथे पण पर्याय आहे. हा इथे काही खड्डे पडले का रे?
हम्म.
इकडे नंतर जाऊ आपण, पहिला लांबून येऊया, घराजवळ बाजूने जा, नंतर जाऊया. तर असा मस्त आमचा आजगावचा रस्ता, रात्रीची ड्रायव्हिंग करायला मस्त मजा येते. हा आमचा वाघदोबा देऊळ. इकडे बिकडे भेटतील. हा एकच बॅटरी चालू केली मी सध्या. पियुषची बॅटरी.
तर बघा गाडी इकडे पार्किंग केली, पाठीमागे गाडी आहे, तिकडे तिकडे गाडी आहे आणि आपण ह्या साईडून जाऊया. अं, खडी क्रेशर आहे त्या साईडून जाऊया. तर इकडे बघा पियू पियूषची टॉर्च आता चालू केलं नाही आणि ही माझी दोन दोन टॉर्च आहेत मस्तपैकी, असं लांब लचक उजेड. आणि इकडे खडी क्रेशर आहे पुढे. तर चला पटापट जाऊया. खेकडी पकडायची, व्हिडिओ करायची, पिशवी पकडायची, कोयती पकडायची की छत्री पकडायची. त्याच्यात पाऊस नाही म्हणून बरं आहे आधी. अशा जंगलातून जायचं आपल्याला. एक पायाखाली असा टॉर्च मारतो आणि पियूषचा पुढं.
असं जंगल आहे, घनदाट जंगल, त्याच्यातून जायचं आहे. गेल्या वर्षी ही रस्ता बघितला असाल. गवत पण वाढला इकडे जास्त करून. डुकरा बिकरा असतील कुठंतरी, डुकरा भेटतील आपल्याला पुढं. तर आता बॅटरी हातात पकडायची गरज नाही. हां, मस्तपैकी झालंय आता काम. डोक्याला डोक्याचे दोन बॅटरी आणले म्हणून बरं झालं ते. म्हणजे हात एक मोकला होतं, बॅटरी पकडायची गरज नाही. एका हातात मोबाईल पकडला, एका हातात पिशवी पकडली आणि पियुष खेकडी पकडत बसेल. नाही म्हणजे आता खेकडा भेटला तरी डायरेक्ट बॅटरी डोक्याला आहे, त्याचे हात दोन्ही पण मोकले राहतील. तर बघा फायनली नदीवरती पोचलोय. नदी बघायची आहे तर ही बघा इकडे नदी आहे, इकडे नदी आहे. नदीवरती पोचलोय. पाणी खूप मस्तपैकी कमी आहे पाणी. बॅटरीचा उजेड येत असेल तुम्हाला म्हणून बॅटरी बंद करतो. तर पियुष चप्पलचे पट्टे वगैरे लावतोय, कारण का नदीत जायचं आहे आपल्याला. मी पण चप्पलचे पट्टे वगैरे लावलेत मस्तपैकी बघा. क- पहिल्यांदा लावले चप्पल घेतल्यापासून पट्टे. तर इकडे ही नदी, बॅटरी चालू केली, ही नदी खालून येऊया ना.
हम्म.
कुठं आहे? हाय हा मग हाय, ठीक आहे.
हम्म,
हा, इथं पण आहे मला वाटतं, दिसला काहीतरी. पकडतेस? जा पकडून घे. बॅटरी दाखव मी इथून. त्याच्यात टाक ती, ही त्याच्यात टाक. तिथे एक खेकडा बसलाय बघा, दिसणार नाही तसा. हाय बऱ्यापैकी आहे खेकडा. इकडं भवानी झाले, उतरल्या उतरल्या. भेटला ना? चावला?
हम्म.
चावलाय तुला? कुठे चावलाय? नाही चावलाय? चावलाय तुला?
हम्म.
हा, तर पहिला खेकडा भेटलाय, गेलाय थैलीत. आता इकडून मेन म्हणजे ही नदी आहे ना, आम्हाला इथून खालती उलटा जायला लागतो नाही. तर पानं वगैरे आले आहेत नदीला इकडं, त्यामुळं आपण खालून पटापट येऊया, मग नंतर बघत जाऊ. हा तरी केवढे ही खवल तो बघ, तो बसलाय.
खोली बघ.
हा कोण आहे? बोईट मासा आहे काय? हा बघ मोठा आहे चांगला, मार त्याला.
कोण आहे कोण?
बोईट मासा आहे तो. बोईट नाही. हा तू बघ, तू बघ मेला.
भूत ना.
खरब्यासारखा आहे ना, खरब्यासारखा आहे.
आयला डोकाच फुटला.
आजो खवली मोठ्या आहेत चांगल्या. इथे गेल्या दोन तीन खवली गेल्या इथं. कुठे गेल्या त्या? दिसत नाही त्या आता. दोन तीन खवली गेल्या, चांगल्या मोठ्या मोठ्या आहेत.
एक माशाची पण भवानी झाली मस्तपैकी. खवली पण चांगल्या चढल्या आहेत. ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ कसल्या आहेत, ह्या बघ. ती बघ, ते बघ दोन आहेत. ती बघ आली समोर, आली समोर हा. मेली मेली मेली. मस्त आहे ना, चांगली आहे बघा, जाडी भेटले, दोन मासं भेटलं. तर बघा उतरले उतरले मस्तपैकी मासा भेटले दोन, एक खवल भेटले आणि एक पुढचा डाकू मासासारखा वाटतंय काहीतरी, आणि एक खेकडा भेटलाय अजूनपर्यंत. बघूया, मच्छी पण लय मस्त बस, जास्त जाडी जाडी चढली चांगली मच्छी या वर्षी. चला जाऊया आपण परत पियुष सोबत. खेकडी शोधायची, मोबाईल पकडायचा की अजून पिशवी पकडायची. काकोटी पिशवी पकडले इथं. तर बघा इकडे दुसरा खेकडा दिसलाय, दिसला कसं बसलेला आहे बघा इकडं, असं मस्तपैकी बसलेला आहे गपचूप खे ह्याच्यातच. हा जिवंत आहे की मेलाय तोच नाही समजत आहे. ही पिशवी पकड. तर दुसरा खेकडा भेटलाय बघा इथं एक, हा एवढासा जिवंत आहे की मेलाय तो समजत नाही. इकडे आहे का एक? नाही ना. हे खेकडे आता आहेत ना सगळे दगडांच्याच आहेत. हे बघा इकडे खवल आहे अजून एक मोठा आहे. कुठे गेली ही? बरं पुढे आली, दिसत असेल ती बघा. तू दोन आहेत काय? नाही एकच आहे. खालती गेली ती साली. ही बघ इथे बसल आता, भेटेल बघ ती, इथेच बसल. तिला ते हा यायला पुढं पुढे धावते ती. ते खवल आहे बघा, खवली मारायची गेली ती, वाहतोलीला खाली गेली साली. आहे का तिथं? तीच लागलेली आहे का ती? मेली गेली ती, पण मारली ती गेली खालती. कुठे गेली ती? दिसतंय काय? हा ती बघ आहे तिथेच आहे, लक्ष ठेव तिला. कोयती मारली तिला, ती बघ वर हाय चमकतंय तिथेच आहे. दुसरी एक भेटली, तिसरी खवल भेटली नाही, लागला तिला चांगला, पोट भरलाय तिचा. खवले पकडायच्या की खेकडे पकडायची? तो बाई खेकडा आहे तिथं त्या पानाखाली आहे. अबे ह्या पानाखाली तू बघ, तू बारका आहे काय पण? हा बारका आहे ते, जाऊ दे चल. कशी मारलेली ती इकडे येऊन पडले एक. अरे जिवंत आहे ती, लागलाय तिला. तर तू मारलेली सी का मी मारलेली खालती?
पाट
हाय भेटले ना, जिवंतच आहे ती.
खे खवली मस्त झाल्यात, दोन तीन झाल्यात चांगल्या, तीन चार झाल्या ना. इकडे खवली चांगल्याच चढल्या त्यांना. खेकडी तर ना दिसत आहेत पण खवली आहेत. हे बघ एक खवली इथं आहे. मेली का रे? नाही हा मेली ना. ती बघ हाय तिथंच लागलाय तिला, ती बघ लागलाय तिला. ही बघ तिथंच आहे ती,
पकड मारले.
लागलाय तिला खरा. कुठे गेली ती? तीच आहे ना
पानामध्ये
त्या आईचा मी तिच्या कुठे आहे?
तिथंच
भेटली
पकाटच झालं ते
ती बघ, ती नाही, ती बघ, ती आहे तिथं, ती बघ पुढं आहे बघ.
कुठं
चांगला मोठा भेटलाय पहिलाच. अरे पळू नको बाबा, पळू नको. पहिलाच खेकडा आलाय बिलातून बाहेर. हा बघा, नाही मस्त मोठा भेटलाय. चला काम झाला. इकडून इथे बिल असेल कुठेतरी. खेकडा आहे कुठे दिसताय? मोठा आहे चांगला. याच्यात कॅमेऱ्यात दिसत, हा दिसतंय दिसतंय. भेटला काय? हा असं मस्त भेटलं. असे भेटायला पाहिजे. बायको आहे पण ती टाक याच्यात. कोयते पकड जास्त करून. मोठा आहे काय? इथं बसलाय बिलात आहे. हे कपडे बघा कसं वाहून आलेले आहेत कुणा कुणाचं. हे बघा चावलाय काय निघत नाही. छ्या, चांगलं आहे, मजबूत आहे, चांगलं भेटलं. हम्म
पकडू.
हा पकड, चांगला पायाजवळ आलाय. कोयती ठेव खालती. चावतंय की काय? मस्त भेटलाय बघा एक.
अरे पडेल. अशी खेकडी बसलाय चांगला. अरे पलाला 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 पला पलाला कुठं बघ, पटकन पलता येतो साला. बघ कुठं पलताय. मग
आंगड बघ कुठं आली.
हे घे, हे घे, टाक पटकन ते ह्याच्यात टाक. पिशवीला टाकू. किती भेटले आहेत? बऱ्यापैकी भेटलेत. तर बघा मोर आहे, मोर मोर दिसतोय कुठे बघू आपण.
दिसलाच नाही की दिसलाच नाही कुठे.
नाही दिसला? मोर दिसेल ना. हा बघा इथं मोर आहे, दिसतोय का? हा इथे मोर आहे बघा. रात्रीचं बसलाय कुठे बसलाय कसा मोर बघा, केवढा आहे बघा. लांडोर आहे रे.
हम्म.
हा लांडोर आहे.
लांडोर आहे.
ये बघा असली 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 माल आहे, असली भाई. असं का ग? तुझी बॅटरी येते तोंडाला. असली माल आहे, असली. कसला आहे बघा. भेटले खेकडे. आता पाऊस पण आलाय. अजून आमची अर्धी पण नदी झाली नाही. आहेत बऱ्यापैकी आहेत ना, बऱ्यापैकी भेटलेत. छत्री आमची खाली टाकल्या खेकड्यांच्यात. आणि पाऊस आलाय आता. इकडे बघा पाऊस आलाय. रात्रीचा असा पाऊस दिसतो. गेला, अरे गेला. मेन नदीला आलोय, मेन. आता आमच्या आमची मेन नदी इथून चालू होता. हा रावल्याचा रस्ता राहिला, हा रावल्याचा रस्ता राहिला. ही मोरी रावल्याच्या रस्त्याची आणि जुना रस्ता हा पायवाटी. तर आता इकडून आमची मेन नदी चालू होते. इकडे चांगली खेकडी भेटतात. तर पियुष वरती गेलाय, मी इकडे आलोय खालती. इकडे खेकडी असतात. तर पाणी आहे बऱ्यापैकी आहे. रावल्याचा तर मोरी घेतली होती इकडून. या नदीत मेन आहेत ह्यांच्या ह्या साईडला जास्त भेटतात खेकड्याच्या. इकडं झाडगड लय आहे. भेटला काय रे? हा वणका आलाय बघा एक कुठून तरी वरून वाहून आलाय वणका. चांगला मोठा वणका आहे.
ना एक पण. अबं इथं आहे बघ, पलतय कसा बघ. अबं आला माझ्या जवळच आलाय तो. हा बघ, बघितलात, माझ्या जवळच आला तो चालत चालत कसा दिसला. ये ये इकडे भेटतील. मोठा आहे हा बघ, चांगला आहे, मोठा आहे तो. आला डायरेक्ट खाली माझ्याकडे धावत धावत. मला वाटतं तुझ्या इकडून तो पाण्याने गेला असेल तो खाली.
म्हणजे
ह्या ह्या साईडून आला असा धावत.
इकडे उतरला पाणी, इकडे नाही उतरला.
हा तो इकडून असा खालती गेला धावत धावत. ह्या अशा धानगड्यातून असतात जास्त करून. आपल्या नदीला कसली कसलीच भीती नाही हा.
हम्म.
आता इकडे पाणी शांत मस्तपैकी. ह्या शांत पाण्यातून उलट खेकडी चांगली दिसतात. असं शांत पाणी पाहिजे. आणि इथं अडवलेलं आहे कोणीतरी पाणी. खेकडी काही खवली पण दिसतील इकडे चांगल्या चांगल्या. अजूनपर्यंत कायच दिसलाय ना इकडे. एक खेकडा भेटलाय तोच फक्त. गेल्या वर्षी इथे लय खवली होत्या. आयला लय पाणी आहे इथं, भिजू की काय लवाला. आपल्या नदीला दुसरा खेकडा भेटलाय आणि इथं बंधारा घातला नाही कुणीतरी. पियुष बोलतो ग्रामपंचायतवाल्यांनी घातलं नाही. हा
ग्रामपंचायत होय.
हा ग्रामपंचायतचा बंधारा कसा आहे बघा, जाली बिली मारलं नाही इकडं. आणि कुठं घातलं नाही तो. कुठं पण पैसे हे करतायत काय नाही.
हम्म.
तर इकडे खेकडे भेटतील आता. आपल्या नदीला चांगली खेकडे भेटतात. दोन तर भेटली चांगली मजबूत नाही. बघ कुठे धावताय वा, येतोय बघा कसला येतोय बघा.
हम्म.
हा बघा, अशी रात्रीची खेकडी असतात आणि अशी पकडायची कशी. हा बघा अशी अशी पकडली ना. अरे चावायला बघताय वाटतं तो साला, असं काय करताय तो. बघितलं तेवढा आहे.
हे माझ्या बोटात
असं सुका टेला होता. इकडे भेटतील, त्या साईडला भेटतील बघ. हा कुठून आलेला इकडे? इकडे बिल तर दिसत नाही कुठं काय. असे आमच्या इकडे तिकडे बघण्यात पण खेकडे किती जातात, कॅमेऱ्यात पण कुठे कधी दिसत असतील. हा
हम्म.
कारण का हा निवांत एकदम चालला होता. बऱ्याच टायमाने बऱ्याच टायमाने भेटला. निवांत चालला होता, निवांत, पण चांगला मजबूत धबधबा दिसला. धबधबा असा आहे.
आणि इथं कोकणी विद्युत पडलेला एकदा अशी एवढी खेकडी घेऊन, म्हणजे ह्याच्याहून खेकडी मोठ जास्त झालेली त्यावेळेला विद्युत खांबे पडलेले. पाहायला हसून हसून नकोसा झालेला. आणि आम्हाला खेकडी बघा किती भेटलेत आतापर्यंत, दाखव किती भेटले. बरीच झाली खेकडी, दोघात बरीच झाली खेकडी, बरीच म्हणजे काहीतरीच बरी झाली बघा. ही एवढी सगळी खेकडी भेटल्या, मजबूत झालाय. कांजीच कांजी नाही भेटलं मस्त. लास्ट लास्टला इकडं कुठच्या पर्याला आलोय आपण? हा आलोय खालच्या पाण्यावरती, भेटलाय मस्तपैकी. कारण का बऱ्याच वेळा मी व्हिडिओ केली नाही हे,
हम्म.
आणि आता बऱ्यापैकी खेकडी भेटलेत बऱ्यापैकी. म्हणजे बघा ला बघा, ही बघा काळच्या उन्हा नुसता कचऱ्यागत भेटलेत, कचऱ्यागत. तर बघा इकडं खेकडी पकडून झालेत आणि असा जंगल आहे पूर्ण. खेकडी पकडायची कामं अशी सोपी नाहीत, ह्या जंगलातून जायला लागतंय सगळं असा वाट काढत. हा रस्ता नाही बघा गेलात तर. हे सगळं असा वादलामध्ये पडलेलं आहे. तीन चार वर्षे, किती झाली वर्ष, तीन चार वर्ष झाली असतील. आलात कधी तर इकडे असा रस्ता करत जा, तर दुसऱ्यांना रस्ता भेटेल, तुम्ही जास्त याल का नाही. तर असा रस्ता आहे पूर्ण जंगलातून. बघितलं कसा रस्ता आहे. तर थोड्या बॅटऱ्या डीम झाल्यात. खालच्या पाण्याकडे वरती उपाटलो आम्ही, नदीवरून घुसलेलो. हा खालच्या पाण्याचा रोड कुठं राहिलास?
मला काटं घुसलं.
काटे घुसलं. हा एक मोर भेटला बघायला पण नाही.
हम्म.
तर हा वलीवरचा पर्या इकडे खालती येतो धरणावर. कसं झालंय बघा इकडून. पाणी आहे का तिथं? आहे ना.
हम्म.
आपल्याला इकडून जायचं ह्या जंगलातून, या जंगलातून जंगलातून वलीवर बाहेर पडलो, डायरेक्ट वाव्यातून निघालेलो. तर आता वलीवर बाहेर पडलोय. इकडे समोर वली दिसेल. हा रोड आहे, हा रोड आहे, हा सभागृह, हा समोर दिसतोय वरती सभागृह.
हा बघा, हा सभागृह दिसतोय. डायरेक्ट होलीवरती बाहेर पडला. ऐक, लय ताण लागली आणि खेकडी बरीचशी भेटली, बरीच खेकडी भेटली. हिसाबाच्या बाहेर दोघात खाऊन खाऊन कंटाळणार आहो, एवढे खेकडे आहेत. अरे ना काय बोलताय? हा पकडून कंटाळलो पियुष, त्याच्याने उचलतच नाही आता ती गोण. गाडी पण खालती तिकडे सुपर ठेवल्या. हा सभागृह बघा, एवढी भेटले तिच्याने उचलत पण नाही ती.
गाय
खाऊन कंटाळणार आहो नाही
ते
तर अजून तो तरी आम्ही वागद्याचा पर्याय घेतलाच नाही. आता बॅटऱ्या हे झाल्यात, ती बॅटरी घेऊन जाऊया की कसं काय?
वरतून कुठून जागा आहे वरतून म्हणून बोलवतं, खालतून जाऊया तिकडून.
नाही ना, कुठून खालून? हा चला,
ते वाघद्याचं परं पण दोन झालेत आता.
फॅक्टरी चालू आहे. एवढी खेकडी भेटलेत किती? पाच दोनशे. त्याच्यात खवली हे खवली पण आहेत. डायरेक्ट फॅक्टरीत आले वजन करायला. बघायची आहेत खेकडी किती आहेत ते.
गाडी.
आता वेग खवली काढून ठेवूया ना साईडला. पहिले गाडी आणूया, त्याच्यानंतर. हे बघा किती चांगली. हा बघ कुठे येत आहे वरती. अर्धी मेली पण असतील त्याच्यातली. पियुष लय वेळा पडलाय. बघा किती खेकडी भेटल्यात. रात्रीचे दोन वाजलेत आता आणि एवढी अशी मोठी मोठी खेकडी भेटल्यात. ह्याच्यात तर चवणाच आहे अजून आतमध्ये खवली वगैरे आहे. त्या बघा किती खवली मारल्या. चांगली आहे काय? ह्याच्यात मीडियम साईजची अलग काढूया ना, ह्या साईजची.
तर ह्या वर्षी खूप खेकडी भेटली, साडेपाच किलो खेकडी भेटली दोघांमध्ये. आता आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय, टाटा.